पेडगाव येथे खरीप हंगामपूर्व शेती कार्यशाळा प्रगतशील शेतकरी मंगेश देशमुख यांच्या शेतात संपन्न महाराष्ट्र राज्य महामंडळ परभणी जिल्हा कार्यालयाच्या खरीप चारे चारे शेती कार्यशाळा व शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम पेडगाव येथील प्रगतशील शेतकरी मंगेश प्रतापराव देशमुख यांच्या शेतात पार, पार पडला या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून अकोला महाबीजचे संचालक वल्लभ देशमुख महाव्यवस्थापक प्रशांत पागरत बियाणी महामंडळ महाबीज जिल्हा संशोधन अभियंता श्रीमती स्मिता सोलंके कृषी अधिकारी अविनाश खेलारे प्राध्यापक डी पटाईत कृषी विस्तार विद्या बेता जी डी गडदे दर्शन कानेड जिल्हा व्यवस्थापक आर आर राठोड एम एस धांडे संतोष देशमुख पेडगाव येथील उपसरपंच शेख सलमान यांचे प्रमुख उपस्थित होते यावेळी शेतकऱ्यांना कृषी विषयक तांत्रिक मार्गदर्शन तज्ज्ञांकडून ता करण्यात आलाय तसेच ड्रोन ड्रोन फवारणी शेतकऱ्यांना दाखवण्यात आले यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते जिल्हा परभणी येथे शेतकरी कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे त्यामध्ये विद्यापीठ कृषी विभाग तसेच वावभोग कंपनीमार्फत ड्रोनचे सुद्धा प्रात्यक्षिक आपण इथे दाखवणार आहोत वीज उत्पादन कार्यक्रम महावीजकडे उपलब्ध असणारे बियाणे तांत्रिक मार्गदर्शन प्रदर्शन व शासकीय योजनाबद्दल आपण इथे लोकांना माहिती दिलेली आहे तसेच आलेल्या शेतकऱ्यांनी फार मोठं इथे मार्गदर्शन प्राप्त झाल्यामुळे तांत्रिक मार्गदर्शन झाल्यामुळे त्यांना निश्चितच येणाऱ्या खरीप हंगामामध्ये त्याचा फायदा होणार आहे आणि तसंच खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो या आधुनिक युगातील प्रत्येक व्यवसाय स्पर्धा आहे माझा शेतकरी आज ट्रॅडिशनरी म्हणजे वडील उपार्जित जे पद्धतीने काम करतोय पीक घेतोय अशा दृष्टिकोनातून ही जी आजपर्यंतची पद्धत चालू आहे याला कुठंतरी खंड द्यावा शेतकऱ्यांना प्रोत्साहन करावं म्हणून महावीज आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे आज जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण एक सर्व सन्माननीय डॉक्टर साहेब वैज्ञानिक आहेत कृषी आणि आमच्या महावीरचे वरिष्ठ अधिकारी आहेत यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आजच्या कार्यक्रमातलं मुख्य आकर्षण मी जे आज प्रयोजनातून इथे आलेलो आहे केवळ एक ड्रोननं आपली फवारणी कशी करता येईल सामान्य शेतकऱ्याला त्याचा कसा फायदा व्हावा आणि त्याला आर्थिकदृष्ट्या कसं त्याचं परवडेल त्याचा आर्थिक दृष्टीनं त्याला कमीत कमी, -कमी खर्चात जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची फवारणी होऊन कीटकनाशकाचा प्रतिबंध व्हावा यासाठी हे प्रात्यक्षिक आज दाखवणार आहेत केवळ याच आकर्षित पुळं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत का मान्य कान्ह साहेबांना मी काल फोन केला आणि पुण्यावरनं मुद्दा माझ्या कार्यक्रमासाठी रात्री प्रवास करून इथं आलो आणि हा कार्यक्रम बघून आज दे से लाव है। मरा मरा जे महाबीरचं मार्गदर्शन लावलेलं आहे मराठवाडा सॉरी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे जे सर्व सहयोगी प्राध्यापक आहेत शास्त्रज्ञ आहेत यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे खरोखरच कौतुकास्पद आहे मी त्यांना आव्हान करतो विनंती करतो की मराठवाडा वसंतराव नाईक कृषी विद्यापीठातर्फे आपण सर्व या क्षेत्रात या कार्यक्षेत्रात अशाच प्रकारचं शेतकऱ्यांना पर मार्गदर्शन करण्यासाठी वेळोवेळी आणि यामध्ये सुद्धा आमचं लाभ होईल एक भागधारक म्हणून मी या ठिकाणी खात्रीने सांगतो आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला या ठिकाणी फायदा होईल शेतकऱ्याचेही दोन एक आर्थिकदृष्ट्या सुदृढ असलेले शेतकरी केव्हाही घेऊ शकतील परंतु माझा सामान्य शेतकरी जो आहे एक दोन एकर एक तीन एकर एक पाच एक्कर यांना या तंत्रज्ञानाची माहिती अशा स्वरूपातून त्यांच्या घरापर्यंत जावं शेतापर्यंत जावं असं मला या ठिकाणी वाटतं आणि आज खूप चांगला महत्त्व माहितीपूर्ण असा कार्यक्रम झालेला आहे त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि आभार